आज बाप्पाचं विसर्जन होणार आहे. अनंत चतुर्दशीला बाप्पाच्या विसर्जनाची लगबग सुरू असताना अनेकदा अनंत चतुर्दशीलाच बाप्पाचं विसर्जन का करतात असा प्रश्न लहान मुलांना पडतो, ज्याचं उत्तर देताना आपण बाप्पा आत्ता गेला नाही तर पुढच्या वर्षी कसा येणार असा प्रतिप्रश्न करत देतो, कारण आपल्याला सुद्धा यामागचं कारण अनेकदा माहीत नसतं. म्हणूनच आज ते कारण जाणून घेऊयात. त्याचं असं सांगितलं जातं की ऋषी वेदव्यास यांनी गणपती बाप्पाला महाभारत लिहिण्याची विनंती केली आणि बाप्पांनी त्यांना होकार दिला. त्यानंतर ऋषी वेदव्यासांनी डोळे बंद करून चतुर्थीच्या दिवसापासून महाभारताची कथा सांगण्यास सुरुवात केली आणि गणपती बाप्पा सतत लिहित राहिले. दहाव्या दिवशी ऋषी वेदव्यासांनी डोळे उघडले तेव्हा त्यांना दिसले की गणपती बाप्पांच्या शरीराचे तापमान खूप वाढले आहे. त्यामुळे गणपती बाप्पाच्या शरीराचे तापमान कमी करण्यासाठी ऋषी वेदव्यास यांनी बाप्पाच्या शरीरावर मातीचा लेप लावला. गणपती बाप्पाच्या शरीराला थंडावा मिळावा यासाठी ऋषी वेदव्यास यांनी लेप सुकल्यानंतर बाप्पाला नदीत उडी मारायला लावली. तो दिवस अनंत चतुर्दशीचा दिवस होता. त्यामुळेच गणेश चतुर्थीला गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना केली जाते आणि अनंत चतुर्दशीला विसर्जन केले जाते असे मानले जाते. तर तुम्हाला गणपती विसर्जनामागची ही पौराणिक कथा माहिती होती का? ती कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.